गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. आपण काल मस्तपैकी देवीचं दर्शन केलं, महालक्ष्मी देवीचं प्रदर्शन केलं आणि आता आज आपल्याकडे परत आज दुसरा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला. तर तुम्ही बघितलं असेल मगाशी आपल्या देवीची सजावट, आरास. तर चला या मंडळी, आता खिचडी खायला बसले. आज उपवास आहे आपला, आपला म्हणजे आमच्या दोघांचा. अर्थात माझा जास्त उपवास असतो, पण सकाळपासून मी काही नाही खाल्लं. चला या खिचडी खा. हे बघा खिचडी मस्त की आपल्याकडे खिचडीच असतेच, म्हणजे स्पेशल समीक्षाला असं दुसरं काय स्पेशल करता येत नाही. दही आहे. तर चला या.
वास करावा. पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री लक्ष्मी व्रत श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी.
तर या मंडळी आता जेवायला बसलो आम्ही.
पाणी दे.
गुरुवारची पूजा झाली, पोथी वाचन झालं आणि आता आम्ही उप जेवायला बसलो इकडे.
गुरुवार रविवार नाही.
तर इकडे बघा सफेद चणे, छोले चणे आहेत, त्याची भाजी, मेथीची भाजी, डाळ भात, चपाती, शिरा केला इथे समीक्षाने आणि पापड.
जय श्रीराम. थोडीशी मेथी दे, थोडीशी थोडी.
असं छान असं साधं संगीत जेवण असतं. उपवासाला मंडळी जेवण छानच असतं आपल्याकडे. मस्त साधे पदार्थ असतात पण छान असतात. आणि दिवसभराचा उपवास असल्यानंतर तुम्हाला माहिती आहे पदार्थ कुठलाही असो रुचकरच लागतो तो.
आज थंडी आहे ना.
वा, दक्षने ताट घेतलंय, छकुलने त्याला हे ताट दिलंय, भाऊबीजेला ते ताट त्याने घेतलंय. आणि इथे तनू, तनूला आज लवकर झोप आली म्हणून त्याने अंगावर चादर घेऊन बसलाय. मंडळी <clears throat> आपलं आता आपलं जेवण बिवण झालंय, मस्तपैकी जेवलो, शांत उपवास वगैरे सोडलाय आणि आता काम पण उरकलंय आणि आता झोपायची तयारी. तर चला मंडळी आता झोपतो. कालचं पण जागरण होतं आणि आज दिवसभर झोपलो नाही, थोडं पण नाही आराम केला, म्हणजे अक्षरशः जमिनीला पाठ नाही टेकवली. तर आता मंडळी झोपतो, कारण सकाळी पण थोडंसं उशीर झाला होता उठायला, सगळी कामं उशिरा झाली.
पण ठीक आहे, काही हरकत नाही, होतं कधी कधी. कारण काल आपण फिरलो दिवसभर. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आपण कुठे कुठे फिरलो. हा, कसा वाटला आमचा तुम्हाला दक्षिण मुंबईचा दौरा? <laughs> त्यात सगळं नाही कॅप्चर करता आलं, आपण देवस्थानच कॅप्चर केली. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा, ज्याने ज्याचे करून तुम्हाला आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटतील. तर चला मंडळी, आता तुर्तास तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.